नागरिकांनो सावधान, कदाचित आपणास अज्ञात ओळखीचा फोन येऊन आपणास आपल्या खातेविषयी कोणी बँकेतून बोलतोय असे सांगून आपल्या खात्यातून रक्कम हडप करू शकतात. अशीच फसवणूक साईनगर येथे राहणारे फिर्यादी सुनील गायकवाड यांची झाली आहे. त्यांच्या मोबाईल क्रमांकावर त्रेसष्ट एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शून्य त्रेसष्ट या क्रमांकाचा फोन येऊन गायकवाड यांना ॲक्सिस बँकमधून बोलतो असे बतावणी करण्यात आली. फिर्यादीला क्रेडिट कार्डचे C V V number, expiry date आणि मोबाईलवर आलेले ओ टी पी नंबर विचारून फिर्यादीच्या क्रेडिट कार्डमधून चक्क बासष्ट हजार सहाशे तीस रुपये काढून त्याची ऑनलाईन फसवणूक केल्याची माहिती समोर येत आहे. ही माहिती होताच फिर्यादी गायकवाड यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशन गाठून अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध तक्रार दिली आहे. सायबर पोलिसांनी यात कलम चारशे एकोणवीस, चारशे वीस आणि सहकलम सहासष्ट सी, सहासष्ट ड अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहे. त्यामुळे नागरिकांनो सावध व्हा. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.